DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
भारतातील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन किसानला बुधवारपासून दिनांक 13 डिसेंबर रोजी सुरुवात झाली आहे. हे प्रदर्शन रविवार दिनांक 17 डिसेंबरपर्यंत पुणे आंतरराष्ट्रीय प्रदर्शन व संमेलन केंद्र, मोशी, भोसरीजवळ पुणे येथे सुरू आहे. हे प्रदर्शन 15 एकर क्षेत्रावर असून या ठिकाणी 500हून अधिक कंपन्या, संशोधन संस्था, नवउद्योजक शेतीतील नवीन तंत्रज्ञान व उत्पादने शेतकऱ्यांना पाहण्यासाठी उपलब्ध झाली आहेत. या प्रदर्शनामध्ये बायोटेक्नॉलॉजी क्षेत्रातील फ्लोरिकल्चर व टिश्यू कल्चरमध्ये अग्रेसर असणारी कंपनी राईस अँड शाईन सहभागी झाले आहे. नानाविध प्रकारचे फूल व फलोत्पादन, 27 देशांमध्ये एक्सपोर्ट होणाऱ्या वनस्पती या प्रदर्शनामध्ये ठेवण्यात आल्या आहेत. यात प्रामुख्याने gerbera, carnation, orchid, spathiphyllum, cordyline, alpinia, perennials, limonium, gypsophila, limonium, hydrangea फुलांच्या जाती, नर्सरी विभागाअंतर्गत फुलांच्या जाती anthurium, guzmania, poinsettia, kalanchoe, chrysanthemum, phalaenopsis, तसेच फळांमध्ये केळी, ग्रँड नाईन, एलक्की आणि लाल केळी, अननस, स्ट्रॉबेरी या प्रदर्शनामध्ये मांडण्यात आले आहेत. आज या किसान प्रदर्शनाच्या माध्यमातून भारतातील अनेक शेतकऱ्यांना नवनवीन उत्पन्न घेण्यास मार्गदर्शक मदत मिळत आहे. शेतकऱ्यांचा कृषी अभ्यास घडत आहे. कृषी क्षेत्रात प्रगतीच्या विकास वाटा या किसान प्रदर्शनाच्या माध्यमातून खुल्या झाल्या आहेत. आज आमच्यासारख्या अनेक कंपन्यांना या प्रदर्शनाच्या व्यासपीठावर उभे राहून अनेक शेतकऱ्यांना पाठबळ देत आहे, असे मत बायोटेकच्या संस्थापिका डॉक्टर भाग्यश्री ताई पाटील यांनी व्यक्त केले. डॉक्टर भाग्यश्री पाटील यांना स्वतः प्रदर्शनात उपस्थित राहून शेतकऱ्यांना मार्गदर्शन व त्यांचे मनोबल वाढवले. हे प्रदर्शन 5 दिवस सुरू असून आधुनिक तंत्रज्ञान व नवे विचार शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे हे किसान प्रदर्शनाचे मुख्य उद्दिष्ट आहे. यंदा किसान प्रदर्शनात संरक्षित शेती, पाणी नियोजन, कृषी निविष्ठा, यंत्रसामग्री, पशुधन, जैव ऊर्जा वाटिका व शेती लघु उद्योग अशी विभागावर दालने उभी करण्यात आलेली आहेत. प्रत्येक दालनात त्या विशिष्ट विभागातील स्टॉल शेतकऱ्यांना पाहण्यासाठी उपलब्ध आहेत. शेतीसाठी लागणारी यंत्रे व उपकरणांचे प्रदर्शन खुल्या जागेत केले आहे. प्रदर्शनात कृषी क्षेत्रात येऊ घातलेले नवीन तंत्रज्ञान व त्यामुळे निर्माण होणाऱ्या संधीची माहिती उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच कृषी क्षेत्रातील नवउद्योजकांसाठी स्पार्क हे दालन आहे, ज्यामध्ये नवीन तंत्रज्ञान व नवीन कल्पनांना चालना देण्यात आली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.